एवढा छान मेकअप, एवढी छान बॅकग्राऊंड सजावट आणि सगळं इंटायर थीम शूट आपण ह्याला म्हणतो. बरीच मेहनत असते बरं का याच्या मागे. अगदी म्हणजे दोन मिनिटाचं शूटसाठी दोन तासाची मेहनत असते. बघत BTS Moments काय काय तयारी असते. शूटसाठी खूप जय्यत तयारी असते. दोन मिनिटाच्या शूटला पण दोन तासाची मेहनत आहे बरं. सुंदर पद्धतीने मेकअप आणि हेअरस्टाईल सुरू आहे. असे सृष्टी मॅडम आमच्या आणि युगंधरा मॅडम आमच्या छान रेडी होत आहेत. दोघींनी इकडे बघा. ये ओके, हाय वसुंधरा, आज तुझं फर्स्ट शूट आहे, कसा एक्सपिरियन्स?
हाय. येस, खूप छान वाटतंय, खूप भारी. म्हणजे स्पीचलेस आहे, वर्ड्सच कमी पडतायत आता असं झालंय.
<laughs> आणि सगळं हेवी हेवी आहे.
खूप जास्त फर्स्ट टाइम आहे एकदम हेवीच झालंय सगळं.
येस, खूप मस्त. गौऱ्यांचं शूट प्रॉपर गौऱ्या वाटताय. चला let start shoot. Yes, thank you.
Yes, thank you.
Yes Yugandhara, आज तुझं फर्स्ट शूट आहे आणि आपण गौऱ्यांचं शूट करतोय. How it's experience? तुला काय फील होत आता?
काही नाही, चांगलं वाटतंय खूप.
सगळं हेवी हेवी कधीच घालायची सवय नाही. आणि खूप सुंदर. आता जवळजवळ आमची दोन तासाची मेहनत आहे. आमच्या गौऱ्या रेडी आहेत आणि आता आम्ही शूट करणार आहोत. फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफीच्या आधी फायनल फिनिशिंग, सगळ्या गोष्टी जागेवर व्यवस्थित आहेत ना, सेटअप जशी पोज हवी आहे तशा पद्धतीने सेटअप. काही पोजेस किंवा काही व्हिडिओ झाल्यानंतर परत एकदा हलकासा टचअप, नॅचरल नॅचरल टचअप. मध्ये आधी परत एकदा रिफिनिशिंग, एकदा टचअप अँड then परत स्टार्ट शूट. हे सगळे फोटोज, व्हिडिओज माझ्या लेकीने म्हणजे सृष्टीनेच शूट केलेले आहेत आणि मोबाईल जो आहे गॅलेक्सी अल्ट्रा एस ट्वेंटी फोरमध्ये हे शूट केलेले आहे. अख्ख्या डी एस एल आरचे फीचर्स या फोनमध्ये आहे, त्यामुळं मला हा फोन खूप खूप आवडला. मी प्रत्येकाला हाच फोन रेकमेंड करते. असं आमचे सुंदर गौऱ्यांचे नॅचरल फोटोशूट आपण शूट केलेलं आहे. गॅलेक्सीमध्ये फोटो आणि व्हिडिओज खूप नॅचरल येतात. गौऱ्यांचे आशीर्वाद तर सगळ्यांनाच पाहिजेत. येस, खूप सुंदर. जरी थीम शूट असेल तरी पण.
For the day.
आता आमचं Photoshoot complete झालंय.
Yeah.
Bye.
Bye.
<laughs>
Bye.